आपण पाहत आहात Sach ka sath SS news. Jalkot तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान पाहणी दौऱ्यासाठी आलेले लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले, माजी मंत्री व उदगीर जळकोट विधानसभेचे आमदार संजयजी बनसोडे, जिल्हा अधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांना काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदन देऊन जळकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची निवेदन देण्यात आले. तिरू नदीवर उभारण्यात आलेल्या बॅरेजचे बॅकवॉटर शेतजमिनीत जाऊन नुकसान होत आहे. सदर जमिनीत पाणी जाणार नाही यासाठी उपाययोजना करावी, अन्यथा सदर जमीन सर्वे करून अधिग्रहण करावा, असे निवेदन व त्याच बरोबर मध्ये प्रकल्पाच्या गैरव्यवस्थापनामुळे मानवनिर्मित आपत्ती निर्माण झाली. सदर विषयाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करावी, असे विविध मागण्याचे निवेदन काँग्रेस पक्षातर्फे देण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हा अध्यक्षा शीलाताई पाटील राजूरकर, आशिष पाटील राजूरकर व तसेच उदगीर तालुका युवक तालुका अध्यक्ष विवेक जाधव व सहकार्यकर्ते उपस्थित होते.
याच्यामध्ये प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना 1 लाख रुपयांपर्यंत, बागायती पिकांना 50,000 रुपयांपर्यंत.
आम्हाला बघू द्या.
या तालुक्यामध्ये एक वीज पडून आणि चार पुरामध्ये वाहून गेलेला शेतकऱ्यांचा आहे, त्यांना कुटुंबाची मदत झालेली आहे. शासनाने त्या कुटुंबाला पुन्हा उभं राहण्यासाठी भरीव अशी मदत देण्यात यावी. उदगीर तालुक्यात
खाली बसले तर बरोबर.
शेवटचा मुद्दा आहे साहेब.
आम्ही शेतकऱ्याचाच मागणार.
जो अहवाल तयार केलेला आहे, जळकोट तालुक्यामध्ये 79 हेक्टर जमीन बाधित दाखवलेली आहे. वास्तविक तो अहवाल पूर्णपणे चुकीचा आहे. पुन्हा एकदा या अहवालामध्ये आपण लक्ष घालावं.
माग माग माग.